महिनाभर श्रावण पाळून झाल्यानंतर आज रविवार आणि सुट्टी. मग आज निघाले मी मच्छी आणायला. मच्छी बरेच दिवस ठरवलेलं, श्रावण संपला की मच्छी आणायची म्हणून. तर हे आता ओढण्यांना हे हे करून देतात, अशा हे मारून देतात, ते बरं पडतं. खूप सोयी असतात, अनेक गोष्टी आपल्या कस्टमरच्या सोयीने केलेल्या असतात. कलर कसा वाटला? पूर्वी असे हे धागे निघलेले, मग परत त्याला जाऊन ते झिगझॅग मारून आणायचं. ते आता नाही, आता हे छान. बघूया वापरून तरी बघू. बरेच दिवसांनी हे असं पॅटर्न बदलला आहे, बघू. आता जायचं शाहूवाडीला मच्छी आणायला. शाहूवाडीलाच का, तर आम्हाला इथून रत्नागिरी जवळ पडते आणि छान मच्छी मिळते इकडं, म्हणून मग म्हटलं जाऊया. आणि आता हे आमचे वा ह्याच्यावरून जायचे, ह्याला नेऊन काय उपयोग नसतो, ह्याचा खूप पार्किंगचा प्रॉब्लेम येतो. हे कसं सुटसुटीत कुठेही घालता येतं. हे आपलं आपलं वाहन छोटंसं घेऊन जायचं. पाऊस भरपूर असतो, इकडून पुढं गेलं की आंब्याकडे जसं जसं तुम्ही जाल तसं भरपूर पाऊस असतो. तर चला, आता श्रावण संपला आणि आता आजचा बेत मच्छीचा. ओरिजिनल सुरमई काय झाली, संपली का काय? एक तास लागेल. दोन एक हां
एखादे किती करू?
एकाचे दोन कट करते, मधून मधून हे करते, हे मारके पोटातली घाण निघते ना त्याच्या व्यवस्थित. घरात जाऊन आणि साफ करायला नको, आम्हाला काय एवढं जमत नाही रे त्याच्यातलं. चिकन मसाला आताच मार्केटला जाऊन आले. दहा किलोमीटर जायचं, दहा किलोमीटर यायचं. येताना जरा व्हरायटीची मच्छी आणली, परत परत जायला होत नाही. थोडीशी फ्रीजरला लावून ठेवायची आणि परत एक दिवसानं खायची. सारखं सारखं जाणं होत नाही. आमच्या इकडे चांगली मच्छी मिळत नाही. तिथून जवळ रत्नागिरी हिला त्या त्या म्हणजे रोडवरून येतं मच्छी, त्या साईडला आमच्याकडे येत नाही. रत्नागिरीवरून येणारी मच्छी. रत्नागिरी काय फार नाही आमच्यापासून लांब. तर एक महत्त्वाचा मुद्दा मला तुमच्याशी बोलायचा होता, बोलता बोलता आठवलेला, तो म्हणजे परफेक्शनचा. बघा, आता मला एक अशी सवय होती की शाळेत असताना, म्हणजे मी शाळेत जेव्हा जायची नवीन नवीन नोकरीला असताना, माझं जे टाचन असतं, आम्हाला टाचन नावाचा एक प्रकार असतो शिक्षकांना, तर ते लिहायचं तर त्याच्यात मी एवढं अक्षर छान काढायचे, एवढं एवढी वही कुठं घाण होऊन द्यायची नाही, कुठं पान दुमडू द्यायचं नाही, कुठं हे करायचं नाही, काय म्हणतात ते खो खडाखोड अजिबात नाही, सुविचार चांगले, दिनविशेष सिलेक्टेड असा प्रकार असायचा. पण माझ्या लक्षात आल्यानंतर की फार परफेक्शनच्या भानगडीत पडून का उपयोग नाही. प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही परफेक्शन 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 करत राहिला तर सुपर डुपर आणि super mom, super teacher, super brother sister कोण कोण व्हायच्या नादात तुम्ही सुपर होतच नाही, तुम्ही डिप्पर डिप्परमध्ये जाता आणि पर्यायानं तुमचं आरोग्य खराब करून घेता. कारण सु आपल्या परफेक्शन एकदा नाव पडलं की कुठेही चुकून आपल्याला चालत नाही. म्हणून जसं आपल्याला जमल तसं केलेलं चांगलं. परफेक्शनच्या नादात इथं स्ट्रेस येतो खूप, आणि स्ट्रेस आला की विकतची दुखणी आपण ओढावून घेतो. चला, म्हणजे आता ह्या मॅडम म्हणजे ह्यांचं नका नाद खुळा, पण आपल्याला परफेक्शनच्या नादात कधी कधी बॅकफूटवर पण जावं लागतं. अडचणी असतात, प्रसंग निरनिराळे येतात, स्वतः आजारी पडू शकतो, अनेक गोष्टी असतात. त्यामुळं कुणी असं नंतर म्हणता कामा नये की अरे ह्यांच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, कसं काय हे नाही मला नाही करत. मग परत आणि माणसं लोकं काय म्हणतात माहिती आहे का, ह्यांच्याकडून ही अपेक्षा पण नव्हती, पण कुणा विश्वास ठेवायचा का, आजकाल कुणाचा भरोसा नाही. म्हणजे ह्या हे एक मी उदाहरण माझं दिलं, परंतु अशा अनेक गोष्टी असतात. त्यामुळं फार परफेक्शनच्या मागं लागायचं नाही. एकदम परफेक्शन करायला काय आपल्याला कुणाचं ऑपरेशन करायचं नाही, हृदयाचं, मेंदूचं, किडनीचं, किंवा कुठला मोठा एकदम मोठा पूल बांधायचा आहे, रस्ता करायचा आहे, अंतराळातलं यान तयार करायचं आहे, आपण फार मोठे शास्त्रज्ञ आहोत, नाही, सामान्य माणसं आहोत. परफेक्शन को मारो गोली, जसं जमल तसं करा. परफेक्शन काय येतं दुसऱ्याच्या नजरेत चांगलं होण्यासाठी, आपल्याला दुसऱ्याच्या नजरेत चांगलं व्हायचं नाही, स्वतःला कसं कम्फर्टेबल राहायचं आणि फ्लेक्झिबल राहायचं हे बघायचं. अदर लोगों को मारो गोली. चला, जाता जाता एक ॲडिशनल माझा टॉपिक असतो व्हिडिओमध्ये, तर हा एक ॲडिशनल टॉपिक आवडला असला तर सांगायचं बरं का. हां, ओके ओके ओके.